साहित्य जीवन गौरव पुरस्कार, त्यासाठी मी आ ह साळुंखे सरांना विनंती करतो की विचारपीठावर यावं. आ ह साळुंखे सरांच्या विषयी मघाशी शरद जावडेकरांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्याच्याशी तुम्ही बहुतेक सगळेजण सहमत आहात. साळुंखे सरांना महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार दुसऱ्यांदा दिला जातोय. बरोबर तीस वर्षापूर्वी, म्हणजे जेव्हा एकोणीसशे चौऱ्याण्णवला साहित्य पुरस्कार सुरू झाले तेव्हा पहिला वैचारिक ग्रंथ पुरस्कार आ ह साळुंखे सरांच्या आस्तिक शिरोमणी चार्वाक या पुस्तकाला दिला गेला होता. म्हणजे जसं मी मघाशी म्हणालो की डॉक्टर दाभोलकरांना पहिला महाराष्ट्र अनिसला सामाजिक कार्य पुरस्कार दिला गेला, तसा पहिला वैचारिक पुरस्कार कोणाला दिला जाणार याचं त्यावेळी साहजिकच अनेकांना कुतूहल कौतुक असणार आणि तो त्यांच्या आस्तिक शिरोमणी चार्वाक या पुस्तकाला दिला. चार्वाकांच्या विषयी आपल्या सगळ्यांच्या मनात असलेले जे काही समज गैरसमज असतात त्याला पुस्तकाच्या शीर्षकातूनच छेद देणं म्हणजे, आणि ते पुस्तक त्यानंतर किती महत्त्वाचं ठरलं हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानिमित्ताने मला इथे आठवण होते आता अशाच प्रकारचं एक टायटल एका पुस्तकाला देऊन पुन्हा एकदा एक छेद देणं, ते म्हणजे आपल्यासमोर इथे आज दत्ता दामोदर नायक हे गोव्याचे आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं एक जे पुस्तक लिहिलं आहे त्याचं टायटल आहे एका नास्तिकाचा देव्हारा. आणि आत्ता देवेंद्र सुतार यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्याच्या खूप सौम्यपणे आणि साधी सोप्या पद्धतीची केलेली टीका टिप्पणी ते जेव्हा गोव्यामध्ये करतात तेव्हा त्यांनाही किती विरोध होतो हे गेल्या आठवड्यात किंवा काही महिन्यात तुम्ही बातम्यातून कदाचित ऐकलं असेल. कोकणी भाषेतील ते महत्त्वाचे लेखक आहेत, त्यासाठी त्यांना साहित्य अकादमी मिळालेला आहे. इंग्रजीमध्ये मराठीमध्ये लेखन केलेलं आहे. स्वतः ते गणिताचे पदवीधर आणि उद्योजक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर ते एवढं सगळं असूनही त्यांना गोव्यामध्ये पण काय प्रकारचा विरोध होतोय हे आपल्याला दिसतंय. तर अशा पार्श्वभूमीवर आपण आ ह साळुंखे सरांना साहित्य जीवन गौरव पुरस्कार पूर्वीपासून दिला जातो, दिलीप व्ही चित्रे यांचं निधन झाल्याच्या नंतर याही पुरस्काराचं नामकरण दिलीप व्ही चित्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ साहित्य जीवन गौरव पुरस्कार असं आपण केलं आहे. आणि हा दोन लाख रुपये व स्मृतिचिन्ह या स्वरूपातला पुरस्कार यावर्षी आ ह साळुंखे सरांना प्रदान करावा अशी विनंती मी मीरा बोरवणकर यांना करतो.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सन्मान्य डॉक्टर मीरा बोरवणकर, सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या अमेरिकेतील पदाधिकारी चित्रे मॅडम आणि अन्य पदाधिकारी, महाराष्ट्रातील फाउंडेशनचं काम पाहणारे पदाधिकारी, मासूम ही संस्था आणि समोर उपस्थित असलेले सन्मान्य बंधू भगिनी, मी प्रथम सुनील देशमुख यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या अनुपस्थितीत मला हा पुरस्कार घ्यावा लागतो, याचं खरंच दुःख आहे. मगाशी पडद्यावर व्याख्यानं पाहत होतो तेव्हा त्यांचा चेहरा पाहिल्यावर असं वाटत होतं की जणू काही ते आता पडद्यातून बाहेर येतील आणि आपल्याशी बोलतील. आता मग उल्लेख करण्यात आला त्याप्रमाणे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली म्हणजे पुरस्कारांच्या पहिल्याच वर्षी माझ्या आस्तिक शिरोमणी चार्वाक या पुस्तकाला वैचारिक ग्रंथाचा पुरस्कार देण्यात आलेला होता. आणि म्हणून आज त्यांच्या आठवणी मला तीव्रतेनं होत आहेत. त्यावेळेला खूप भेटीगाठी आणि त्यानंतरही होत असत. मला ज्यांच्या नावानं हा पुरस्कार मिळालेला आहे ते दिलीप व्ही चित्रे यांचा आणि माझा कधीही परिचय झालेला नव्हता. मी त्यांच्याही स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. मी बरोबर एकोणीसशे त्रेसष्ट साली चार्वाकाच्या अभ्यासाला सुरुवात केली आणि पुढं माझं जे काही लेखन झालेलं आहे त्या सगळ्या लेखनाचा पाया हा चार्वाक दर्शन आहे असं म्हणता येईल. कारण या चार्वाक दर्शनानं आपल्या भारतीय समाजाला खूप काही देऊन ठेवलेलं आहे. हे ठरवण्याचा माणूस म्हणून आपल्याला अधिकार आहे. मग कुणी ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे किंवा एखाद्या ग्रंथानं सांगितलं आहे, एवढ्यावरून ते चांगलं किंवा वाईट ठरत नाही. हा त्यांचा दृष्टिकोन होता. आणि मगाशी जावडेकर सरांनी शिक्षणाच्या बाबतीत जे उल्लेख केले किंवा आधीही काही उल्लेख झाले की हल्ली कुठूनही काहीही माहिती आपल्याला दिली गेली की त्याची छाननी न करता, त्याची तपासणी न करता ते स्वीकारण्याची प्रवृत्ती पूर्वीपेक्षा जास्त प्रमाणात आणि तीही तरुण वर्गामध्ये निर्माण झालेली आहे, हा चिंतेचा विषय आहे. जावडेकर सरांनी मगाशी माझ्याबद्दल जे प्रेमानं उद्गार काढले, असं प्रेम मला मिळत गेलं आणि म्हणून मी काहीतरी धडपडत गेलो. मग माझ्या आईवडिलांच्यापासून, शिक्षकांपासून, माझ्या बाकीच्या कुटुंबापासून ते अगदी निळूभाऊ फुले, त्यानंतर भाई वैद्य, अशा लोकांचं प्रेम आणि प्रोत्साहन मिळत गेलं आणि मी लिहित राहिलो.
मी गंभीरपणानं लिहायला सुरुवात केली त्याला आता बरोबर पन्नास वर्ष होऊन गेली. एक ऑगस्ट चौऱ्याहत्तरमध्ये मी शंभुकावर एक चिकित्सक लेख वाईच्या नवभारत मासिकामध्ये प्रसिद्ध केलेला होता. तेव्हापासून सातत्यानं काही ना काही लिहित आलो. तरी पण खूप काही लिहायचं राहून गेलेलं आहे याची खंत आहे, पण मानवी जीवनाला मर्यादा आहे हे पण विसरता येत नाही. माझ्या परीनं मला जेवढं शक्य होतं तेवढं करत राहिलो, अजूनही थोडं बहुत करत असतो. चार्वाकानं माझंच स्वतःचं जीवन खूप बदललं. आत्ता जे सांगितलं की चिकित्सा केल्याशिवाय काही स्वीकारायचं नाही. आपल्याकडं त्यावेळेला आत्मा, परमात्मा, मोक्ष, स्वर्ग यांचं सगळं वातावरण समाजात होतं. आजही बऱ्याच प्रमाणात ते आहे. त्या वातावरणामध्ये चार्वाकांनी मोक्षाची एक व्याख्या केली. मोक्ष या शब्दाचा शब्दशः अर्थ आहे सुटका. तर ते म्हणाले स्वातंत्र्य हाच मोक्ष. मानवी बुद्धीचं स्वातंत्र्य वापरणं हा मोक्ष आहे, कुठला पारलौकिक मोक्ष वगैरे अस्तित्वात नाही. आणि म्हणून आज आपल्या समाजाला या विचारांची खूप गरज आहे असं मला वाटतं. त्या काळात चार्वाकांना नाकारलं, त्यांच्याविरुद्ध खूप अपप्रचार करण्यात आला, बदनामी करण्यात आली, छळ करण्यात आला, पण ते आपल्या निर्धारापासून बाजूला झाले नाहीत. हे आज देखील आपल्या पिढीला, नव्या मुलांना, मुलींना, विशेषतः मुलींना लहान वयापासून या प्रकारचे संस्कार होणं हे मला गरजेचं वाटतं.
मी नेहमी एक उदाहरण सांगतो की घरात ज्या वेळेला एखादी गृहिणी, सामान्यतः गृहिणी करतात म्हणून असं म्हणतो की कुठली तरी भाजी करतात, त्या भाजीमध्ये कोथिंबीर टाकतात. कोथिंबीरीची एक काडी, पण स्वयंपाक करणारी महिला ती काडी पेंढीतून घेतली आणि भाजीत टाकली असं करत नाही. त्याचा देठ काढून टाकते, माती लागलेली असली तर धुवून घेते, पानं खराब झालेली असतील तर ती काढून टाकते आणि स्वच्छ केल्यानंतर भाजीत टाकते. आता हे कोथिंबिरीच्या काडीचं आपल्या जीवनातलं स्थान काय? एका जेवणामध्ये आपल्या जिभेला थोडीशी चव मिळावी आणि अल्पशी जीवनसत्व प्राप्त व्हावीत एवढं स्थान. ती कोथिंबिरीची काडी देखील जशीच्या तशी भाजीत टाकली जात नाही, परंतु आपला जो मेंदू आहे त्या मेंदूचं वजन शरीराच्या सामान्यतः दोन टक्के इतकं असतंय, पण शरीरात घेतल्या जाणाऱ्या प्राणवायूचा पंचवीस टक्के वाटा हा या मेंदूला दिला जातो. ज्या मेंदूनं चिंतन करायचं, विचार करायचा आणि शरीरावरच्या डोक्यावरच्या केसापासून पायावरच्या नखापर्यंत प्रत्येक पेशीचा विचार करायचा, रक्षण करायचं, संवर्धन करायचं, हे काम मेंदूकडे असतं. आणि आपण त्या मेंदूमध्ये कुणीही काहीही सांगावं आणि त्या ढकलून द्यावं. जेवढ्या काळजीनं स्वच्छ करून मगच आपल्या शरीरात टाकतो तेवढीही काळजी एखादा व्हॉट्सअपवरून आलेला संदेश जसाच्या तसा खरा मानून तो आणि इतरांना पाठवून देणं आणि त्यांच्या ज्ञानाची वाढ करणं, हे जे आपण करतोय म्हणून चार्वाकांचं जे म्हणणं होतं, तीन हजार वर्षापूर्वीच हा भाग होता. बुद्धाने हा विचार अधिक स्पष्टपणानं पुढे नेला. चार्वाकांची पद्धत थोडी एक घाव दोन तुकडे अशी होती. तार्किक होते, कठोर तर्क करायचे, पण बुद्धांची शैली ही करुणेची होती. प्रेमानं समजावून सांगायचे, पण तत्व तीच सांगायचे. त्यांचं एक कालाम सुत्त नावाचं सुत्त आहे. कालाम नावाचे काही लोक होते, त्यांनी बुद्धांना एकदा विचारलं की आमच्याकडे अनेक संप्रदायांचे लोक येतात, प्रत्येकजण म्हणतो माझंच खरं, माझंच खरं, याचं चुकीचं, त्याचं चुकीचं, त्याचं चुकीचं. आम्ही सामान्य माणसांनी निर्णय कसा घ्यायचा, कसोटी काय, निकष काय, कसं ठरवायचं? त्यावर बुद्धांनी त्यांना जे सांगितलेलं आहे ते किती महत्त्वाचं आहे, ते आजही कसं महत्त्वाचं आहे ते पाहण्यासारखं आहे. ते म्हणाले, कालामानो, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही प्रश्न विचारलात हे योग्य केलं. ही पहिली अट आहे ज्ञानाच्या बाबतीमध्ये की तुम्हाला प्रश्न विचारण्याचं स्वातंत्र्य असलं पाहिजे. आणि बुद्धांच्याकडं अगदी रस्त्यावरचा सर्वसामान्य माणूस देखील येऊन कोणत्याही प्रकारचे आडवे तिडवे प्रश्न विचारत असे आणि ते शांतपणानं त्याला समजावून सांगत असत. म्हणून कालामाना आधी म्हणाले की तुम्ही प्रश्न विचारलात हे योग्य केलं. आणि नंतर ते जे म्हणतायत ते असं, कालामानो, एखादी गोष्ट ऐकीव माहितीवरून तुमच्यापर्यंत आलेली आहे, एवढ्यावरून ती स्वीकारू नका. एखादी गोष्ट परंपरेतून आलेली आहे, एवढ्यावरून ती स्वीकारू नका. एखादी गोष्ट एखाद्या ग्रंथाने सांगितलेली आहे म्हणून ती खरी मानू नका, स्वीकारू नका. एखादी गोष्ट बाहेरून सुंदर दिसते एवढ्या कारणाने ती स्वीकारू नका.
आणि एखादी गोष्ट तुमच्या गुरुनं सांगितलेली आहे एवढ्या कारणानंही स्वीकारू नका. जेव्हा तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की ही गोष्ट निर्दोष आहे, ही हिताची आहे आणि हिला जाणकारांनी मान्यता दिलेली आहे, तेव्हा स्वीकारा, नाहीतर स्वीकारू नका. आज शिक्षणामध्ये आणि एकूण संस्कारांमध्ये याची गरज आहे असं मला वाटतं. बुद्धांनी त्याच्या पुढं जाऊन सांगितलेलं होतं की मी जे सांगतोय ते देखील तपासल्याशिवाय तुम्ही घेऊ नका. हे असं सांगणारी माणसं फार दुर्मिळ. हे खरं बुद्धी स्वातंत्र्यावरचं प्रेम आहे. नाहीतर अनेकदा याचं नाकार, याचं चुकीचं आहे, त्याचं काही बरोबर नाही, माझं माझं तपासण्याची काही गरज नाही, माझं अंतिम सत्य आहे, असं अनेकदा होतं. तर बुद्धांनी सांगितलं माझं देखील तपासल्याशिवाय स्वीकारू नका. म्हणून त्यांनी आपल्या विचारांना एही पस्सिको असं म्हटलं होतं. पालीमधला शब्द आहे ए आणि पहा, ये आणि तपासून घे, तुला योग्य वाटलं तर स्वीकार, नाहीतर स्वीकारू नको. आपल्या मुलांची जडणघडण या पद्धतीनं करणं ही गरज आहे असं मला वाटतं. पुढच्या काळामध्ये म्हणजे मध्ययुगात बसवेश्वर आणि श्री चक्रधर स्वामी यांनी या प्रकारचीच भूमिका घेतली आणि आधुनिक काळामध्ये महात्मा फुले वगैरेंच्यापासून काय झालं तो सगळा ताजा इतिहास आहे. मला असं वाटतं की शेवटचा एक मुद्दा आपल्यापुढं ठेवतो की आज आमच्या मुला मुलींच्या पुढं या जुन्या व्यक्तींची नावं घेत असताना त्यांच्या विचारांना कुणावर लादणं हा हेतू नाही. त्यांच्या विचारातून आपल्याला घेण्यासारखं काही असेल तर घ्यायचं, पण आपलं डोकं ज्याला पंचवीस टक्के ऑक्सिजन दिला जातोय तो मेंदू ज्या डोक्यात आहे तो आपला आपला वापरणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोन हा मुलामुलींच्या मनामध्ये रुजवणं विज्ञानाच्या वस्तू वापरणं, तंत्रज्ञानानं निर्माण केलेल्या आयत्या वस्तू वापरणं आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असणं यामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. वस्तू आपण रोज शेकड्यांनी वापरतो आणि तरी आत्ता देवेंद्र सुतार यांनी जे प्रकार सांगितले ते एकविसाव्या शतकातलेच सांगितलेले आहेत. असं वागणारे लोक, त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं वागणारे लोक हे विज्ञानाच्या सगळ्या गोष्टी वापरतात, तंत्रज्ञानाच्या सगळ्या गोष्टी वापरतात. म्हणून विज्ञानाच्या तीन तत्वांची मी जाणीवपूर्वक आठवण करून देऊ इच्छितोय, विशेषतः तरुण पिढीला. पहिली गोष्ट म्हणजे या सृष्टीत ज्या काही घटना घडतात त्या कारणकार्य संबंधावर आधारलेल्या असतात. कारणाशिवाय कार्य घडत नाही. म्हणजे एखाद्या चमत्कारानं घडलं असं कधी होत नाही. चमत्कारामध्ये काय होतं, निसर्गातला कारण कार्याचा जो नियम आहे तो डावलला जातो आणि त्याला चमत्कार म्हटलं जातं आणि विज्ञानामध्ये हे मान्य नाही. दुसरं तत्व असं आहे की कारण आणि कार्य यांचा जो संबंध आहे तो मानवी बुद्धीनं जाणता येतो. माणसाच्या बुद्धीला त्या संबंधाचं आकलन करण्याचं स्वातंत्र्य आहे, अधिकार आहे. आणि म्हणून आपल्याला असं दिसेल की कोपर्निकस हा जो शास्त्रज्ञ झाला त्या शास्त्रज्ञाच्या आधी सामान्यतः जी समजूत पूर्वीपासून होती, सूर्य पृथ्वीभोवती फिरतो. कोपर्निकसनं सांगितलं की सूर्य पृथ्वीभोवती फिरत नाही, तर पृथ्वी सूर्याभोवती फिरते. त्यानं सृष्टीमधलं एक सत्य जाणून घेतलं आपल्या बुद्धीनं. पण तिसरं तत्व इथं येतं, ते तत्व म्हणजे जे आधीच्या पिढीनं किंवा आधीच्या एखाद्या व्यक्तीनं जाणलेलं आहे त्याच्यामध्ये त्रुटी असू शकते, उणीव असू शकते. आणि मग केपलर नावाचा शास्त्रज्ञ आला आणि त्यानं असं सांगितलं की कोपर्निकस यांनी पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे जे सांगितलं ते अगदी बरोबर आहे. त्यांनी आपल्याला सत्याचा एक पैलू दाखवलेला आहे, त्याबद्दल त्यांच्याविषयी कृतज्ञ असलं पाहिजे. पण एक त्रुटी राहिलेली आहे आणि ती म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती वर्तुळाकार कक्षेतून फिरते असं कोपर्निकसनं सांगितलेलं आहे. प्रत्यक्षात पृथ्वी सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षेतून फिरते. यात कोपर्निकसचा अपमान नाही, त्याच्याविषयी कृतज्ञता नाही. केपलर एक प्रकारे कोपर्निकसच्या खांद्यावर बसलेला आहे आणि त्यामुळे त्याला दूरचं दिसतंय असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून आधीच्या लोकांनी जे शोधलेलं आहे त्यामध्ये दुरुस्ती करण्याचा आपल्याला अधिकार आहे हे मान्य करत असताना आधीच्या पिढीनं जे शोधले त्याच्याविषयी कृतज्ञ पण असलं पाहिजे, पण त्याबरोबर आधीच्या पिढीनं पण हे जाणलं पाहिजे की पुढच्या पिढीला आता अधिक दूरचं दिसायला लागलेलं आहे आणि त्यामुळं आपण ते मान्य केलं पाहिजे. म्हणजे जो शिक्षक असं मानतो की माझ्या विद्यार्थ्याला माझ्यापेक्षा जास्त कळता कामा नये, तो खरा शिक्षक नव्हे. आणि जे आई वडील असं म्हणतात की माझ्या मुलांना माझ्यापेक्षा जास्त कळता कामा नये किंवा कळू शकत नाही, ते आई वडील खऱ्या अर्थानं पालक होऊ शकत नाहीत. पुढची पिढी ही अधिक दूरचं पाहणारीच झाली पाहिजे आणि याच पद्धतीनं विकास होत गेलेला आहे. केपलरनं जो बदल सांगितला त्यामुळं न्यूटनचे गतिशास्त्राचे नियम सिद्ध झाले असं विज्ञानात मानलं जातं. तेव्हा आपण आजच्या पिढीपुढं हे या पद्धतीचे काही संस्कार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आजचं मा मला जे बोलायचं होतं ते खरं म्हणजे फक्त कृतज्ञता व्यक्त करणं एवढ्यापुरतं मर्यादित ठेवायचं मी ठरवलेलं होतं, पण माझ्या नावापुढं थोडी वेळ जास्त ठेवलेली मला दिसली आणि त्यामुळं मा मी धडपड केली माझी. खरं मी दीड वर्षानंतर आत्ता बाहेर पडलेलो आहे. आणि यामध्ये यामध्ये फाउंडेशननं सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशन असं जे नामकरण केलं त्याबद्दल मी त्यांना अतिशय धन्यवाद देतो. ही कृतज्ञता सुनील देशमुख यांच्याबद्दल दाखवल्याबद्दल आणि मला हा जीवन गौरव पुरस्कार देऊन माझा सन्मान केल्याबद्दल मी फाउंडेशनच्या सं सर्व संबंधित व्यक्तींचे मनापासून आभार मानतो. मॅडम यांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला, मी त्यांना धन्यवाद देतो. ज्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या क्षेत्रातल्या भावी कार्यासाठी सदिच्छा देतो आणि थांबतो.